Good morning all. तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर रात्रीचा स्टे झाला तुंग चोपटा इथे आणि आता आम्ही इथून चाललो आहे तुंगनाथला. आता आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करतोय, त्याच्यानंतर आम्ही लवकरच निघणार आहे तुंगनाथच्या दिशेने.
तर आम्ही केदारनाथ उतरून साधारण अडीच किलोमीटर प्रवास करून चोपटा या गावी आलो. तर तिथे आमची सोय टेंटमध्ये केली होती. तर मी काही रात्रीचं शूट करून ठेवलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी.
सुमसान रस्ता. निकिता, हं? आता मी जेवायला चाललोय.
तर हे आमचं असं जेवण होतं, खूप घरगुती टाईप आणि खूप छान जेवण होतं.
सगळ्यांना तर आयुष्यात पहिल्यांदा मी टेंटमध्ये झोपतीये, ते पण एवढ्या थंडीमध्ये. तुम्ही बघू शकता आमचं सामान कसं पडलंय आणि इथं एक पर्सेंट पण रेंज नाही आहे. तसं बघायला गेलं तिथं ब्लॉग लेण्यासाठी खूप काही काही आहे, पण कंडिशन तशी नाही आहे. जसं नाश्ता झाला आहे आणि आता मी निघतो गाडीकडे.
तर आम्ही इथे चोपटा विलेजमध्ये आलो होतो की जिथं बिलकुलच रेंज नव्हते आम्हाला. तर रात्रभर आम्ही मुक्काम केला, आता नाश्ता वगैरे केला आणि तुंगनाथच्या दिशेने आम्ही चाललो होतो.
कैसे जाना पड़
तर हा आहे आमचा कॅम्प साईट व्ह्यू. खूप असा भारी होता, आजूबाजूला खूप छान झाडं होती, पहाड होते आणि हवा पण खूप छान होती. येथे जास्त वेळ थांबता नाही आलं कारण लगेच पुढच्या प्रवासाला आम्हाला लागायचं होतं. तर इथून आम्ही टॅक्सी करून तुंगनाथच्या दिशेने जाणार होतो.
तर इथे मी पायथ्याला उतरलो टॅक्सीतून आणि तुंगनाथ ट्रेकिंग स्टार्ट केली. आदल्या दिवशी केदारनाथची ट्रेकिंग केली होती, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी ही ट्रेक करायची अजिबात कॅपॅसिटी नव्हती. म्हणून आम्ही इथे थोडं चाललो आणि खच्चर करायचं ठरवलं. खच्चर म्हणजे तेच घोडा. आणि आम्ही उतरताना पण आणि चढताना पण घोडाच केलेला होता.
इथे पण मी खच्चरच केलंय. आपण व्हिडिओ चालू आहे मेरा. ओ वो कहा जा रही है भैया, भैया ये गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर आपण जेव्हा या खच्चरवर बसतो ना तेव्हा फार भीती वाटते. त्याचं कारण असं की हे जे घोडे आहेत ते रस्त्याच्या कडेकडेने चालतात आणि आपल्याला पडायची फार भीती वाटते. असं वाटतं थोडं जरी घोड्याचा पाय सटकला तर आपलं काम असतं मग, कारण ते रस्ते पण तसे डेंजर आहेत. तर मला एक सांगायचं होतं, माझा जो घोडा होता, ॲक्च्युली ती घोडी आहे, तर त्याचं नाव होतं बबली. आणि ते प्रत्येक खच्चरला वेगवेगळं नाव आहे. आणि जेव्हा मला भीती वाटायची किंवा असं वाटलं मी पडेल आता, तर मी जोरजोरात ओरडायची, बबली धीरे चलो, बबली धीरे चलो. तर हा फार फनी मुमेंट होता हा. आणि हे बघा, हे आजूबाजूचं वातावरण आहे. आणि माझी बबली मस्त तेव्हा मग हळूहळू रमत गमत चालायची. इथे तुम्हाला दिसेल की इथं अजिबातच पायरी नावाचा प्रकार नाही आहे. म्हणजे इथं असं सरळ सरळ चढत जावं लागतं आणि याला खडी चढाई म्हणतात. ॲक्च्युली अशाने अजून जास्त दम लागत होता इथे. आणि मला जसं जमत होतं तसे मी इथे स्वतःचे छान छान क्लिप्स पण घेत होते. मध्ये मध्ये भीती वाटायची तेव्हा परत कॅमेरा मी ठेवून द्यायचे. आता इथे आम्ही थोड्या वेळ थांबलो होतो, कारण निम्मा रस्ता आम्ही पार केला होता, तर इथे घोड्याला विश्रांती द्यायची होती. सो इथे आम्ही थांबलो आणि मग काही फोटोज वगैरे क्लिक केले छान असे मस्तपैकी, आणि नंतर एक चहा घेतला.
तर इथे मी चहा घेतला आणि परत आमच्या आमच्या रस्त्याला निघालो. ॲक्च्युली मी फार शेवट राहिली होती, कारण माझी जी बबली होती ती ती हळूहळू हळू चालत होती.
हे असे रस्ते.
हा जो व्ह्यू आहे ना इथला, तो एक नंबर दिसत होता. पण एक सांगायचं झालं तर इथे जे तुम्हाला इथे आजूबाजूला जी ग्रीनरी दिसते, तर इथे फोटो काढायला मनाई आहे. इथं फक्त आपण रस्त्याने जाऊ शकतो, इथे आसपास उतरून जाऊ शकत नाही. तर इथे आम्हाला नेटकीच घोच्चरनी उतरून दिलं थोडंसं आधी मंदिराच्या, आणि आता आम्ही परत थोडंसं चालत चालत मंदिराकडे चाललो होतो.
घोड्याने उतरवल्यानंतर आम्ही आता पायी पायी चाललोय.
तर चालता चालताच असे मंदिराच्या आसपास थोडेसे स्टॉल आहेत, जिथे तुम्ही आरतीचं सामान किंवा प्रसाद वगैरे असं घेऊ शकतात.
मंदिर का असं?
तर तुंगनाथ बाबाबद्दल सांगायचं झालं तर हे जगातील सर्वात उंच मंदिर आहे. हे पंचकेदारमधले तिसरे केदार आहे. तर पंचकेदारची जी कहाणी आहे तुम्हाला मी ती नंतर सांगते. इथे महादेवाच्या भुजांची म्हणजेच बाहूची पूजा होते आणि हे पण मंदिर केदारनाथसारखं चार ते पाच महिने चालू असतं, नंतर ते बंद होऊन जातं, कारण इथल्या पूर्ण परिसरात बर्फ पडत असतो. तर इथे आम्ही दर्शन वगैरे घेतले, इथे पण आम्ही जलाभिषेक केला आणि आजूबाजूच्या मंदिराची दर्शनं घेतली आणि मस्त इथला आसपासचा परिसर फिरत होतो. इतका सुंदर हा परिसर होता, इथलं सुंदर असं वातावरण होतं हे, की एकदम असं डोळ्यात भरण्यासारखंच. मला सांगताना फार हसू येतं ॲक्च्युली. तर इथे मी रडत होती, याचं कारण असं, मी तुम्हाला म्हटलं की माझी बबली मस्त जाताना रमत गमत अशी हळूहळू चालली होती, पण येताना जो त्या बबलीने स्पीड पकडला ना तुगडूक तुगडूक, आणि डायरेक्ट मला खालीच आणून सोडलं. आणि त्याच्यानंतर जे माझे पायाची वाट लागली ते मी सांगू नाही शकत. लिटरली मी इतकी रडली तिथे. आणि मग फार हा फनी मुमेंट झाला, पण मला तेव्हा फार रडायला आलं होतं. तर इथे माझे फार दु-, गुडघे दुखायला लागले होते आणि ह्याच्यानंतर मी कुठलं शूटिंग घेतलं नाही ना, मग जेवायचं वगैरे कुठलंच नाही. तर इथे आम्ही उतरलो होतो अडीच तीन वाजता आणि याच्यानंतर डायरेक्ट अराऊंड साडेपाचच्या आसपास आम्ही रूमला पोहोचलो.
दोन मिनिट पण खिडकी नाही उघडू शकत आहे, कारण इथं एवढ्या प्रमाणात थंडी आहे. तर तुंगनाथच्या ट्रेकबद्दल थोडंसं सांगायचं. ॲक्च्युली ती ट्रेक चार किलोमीटरचीच होती, पण ती एवढी उंचावर आहे आणि त्याचा रस्ता पण एवढा असा म्हणजे पायऱ्या पायऱ्या नाहीच आहे, असं डायरेक्ट सरळ रस्ता आहे, खडी चढाई ज्याला म्हणतात तसं आहे आणि एवढं डेंजर आहे.
मी घोड्यानेच घोड्यावरच गेली होती. त्याला इथं खच्चर म्हटलं जातं. त्या खच्चरनेच गेली होती मी वरती. आणि तो एक्सपिरियन्स, बाप रे बाप! उतरताना आणि चढताना गुडघ्यांची जी वाट लागली आहे ना, मी एक्सप्रेस पण नाही करू शकत, एवढं डेंजर. पण ठीक आहे, वरती गेल्यावर दर्शन छान झालं, सगळं व्यवस्थित झालं. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. माझं तुंगनाथचं दर्शन आणि कसा वाटला हा तुंगनाथचा ट्रेक, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर नक्की करा. चलो बाय, गुड नाईट. ॲक्च्युली <clears throat> खरंच म्हणजे पाच वाजले, पण दोन दिवस झाले झोपा नाही आहेत. आज खरंच झोपायची वेळ झाली, म्हणून मी लवकर तुम्हाला गुड नाईट म्हणते. आणि बाकीचा ब्लॉग मी हा उद्यापासून शूट करेल. Bye, take care.